जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. राम राम.
राम
राम
राम राम.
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 कुठून आले?
गेवराई.
गेवराई.
गेवराई. आता कुठं निघाले?
mumbai.
mumbai ला.
mumbai ला. mumbai ला काय काम काढावं?
आरक्षण.
आरक्षण, मराठा आरक्षण
आरक्षणासाठी. बरं बरं.
मराठा आरक्षण.
भेटल का आरक्षण?
शंभर टक्के घेऊनच येणार.
आरक्षण भेटल.
हो.
आता हे तुम्ही काय केलं वाहनाचं आहे?
हे जुगाड केलाय आम्ही जायला.
जुगाड काय, मोटरसायकललाच ऑटो करून टाकला तुम्ही.
हा, मोटरसायकल वन.
कुठं पोलीसवाल्याने अडचण काही, पकडापकडी काय नाही?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
बर बर बर. मोटरसायकललाच बैलगाडी तयार केली.
हो हो.
बरं, जेवणाची याची तुमची व्यवस्था
सगळं आता हे काय आता येताना हे आम्हाला एक जणांनी अं, भाकरीचं ब- हे दिलंय, लोणचं दिलंय, बेसन वगैरे चटणी वगैरे दिली.
तुमच्या संग सारखा येते.
सगळी व्यवस्थित व्यवस्था.
हा, येताना सर्व लोक सोय करतात.
बरं बरं. घराकडं काय नियोजन तुमचं? घराकडचं तुमचं आहे?
घराकडचं आता आरक्षण भेटूस तर काही टेन्शन घेणार नाही आम्ही.
घराकडचं काय,
सांगून आलो तर आलो तर आरक्षण घेऊनच येणार. सगळे काम धंदे सोडून दिले आम्ही गावाकडे. आठ दिवस लेट होईल कामाचं, काही नाही.
बरं, आता ह्या गाडीत तुम्ही तिघ जण चालले का?
हा
नाही, हे मोटरसायकल आहे.
एक मोटरसायकल दोघ जण येते, तिघ
हा
बर बर.
जण आम्ही आम्ही संगत येते.
सामान हे ठेवण्यासाठी तुम्ही जुगाड केलं आपलं,
हो, जुगाड केलंय.
हा, जुगाड.
बैलगाडी अटॅच केली, छोटं छकडं आपलं.
हो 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 हो.
बर बर, खूप चांगलं, खूप चांगलं. आरक्षण भेटू सर.
परत
माघार नाही.
माघार नाही.
बर बर. मनोज दादाने असं परवानगी दिली का तुम्हाला असं?
कोणाला ते म्हणले तुम्हाला जे करायचं ते करा, फक्त mumbai ला चला.
बर बर
चला म्हणजे त्यांनी नाही बोललो पण आम्ही निघालो आमच्या सह खुशीना म्हणत दादा संग.
बर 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 बर. सगळे मनोज दादा सोबतच आहे.
ते सात महिने झाले लढत येत आम्ही, म्हणजे दोन आम्हाला
हो,
गेवराईमध्ये कोणतं गाव?
आठ दिवस बी नको का.
आमचं सुरळे गाव.
आमच्यापासून बारा किलोमीटर अंतर आहे.